नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. आज बोलायचं आहे ते पुण्याबद्दल आणि केंद्रीय राज्यमंत्री म्हणजे नागरी वाहत हवाई वाहतूक खात्याचे आणि सहकार खात्याचे राज्यमंत्री पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांच्याबद्दल. मुरलीधर मोहोळ यांच्यावर फार गंभीर अशा प्रकारचे आरोप झाले. पुण्यामधल्या जैन बोर्डिंगच्या जागेच्या व्यवहारात जी अडीच तीन हजार कोटी रुपयाची जमीन अडीचशे कोटी रुपयांना बिल्डरच्या स्वाधीन करण्यात आली म्हणून संपूर्ण जैन समुदाय प्रक्षुब्ध झाला, रस्त्यावर आला, आंदोलनं केली त्यांनी. शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख माजी खासदार RajuShetty यांनी पुण्यात येऊन जर अशा प्र हे प्रकरण तसंच पुढे रेटलं, हा व्यवहार तसाच केला, तो रद्द केला नाही तर आम्ही तुम्हाला म्हणजे एकूण या सगळ्या संबंधितांना सरळ केल्याशिवाय किंवा तुडवल्याशिवाय, त्यांची भाषा जी होती ती अत्यंत आक्रमक, आम्ही राहणार नाही, स्वस्थ बसणार नाही असा इशारा राजू शेट्टींनी दिला होता. पुण्यामध्ये जबरदस्त आंदोलन झालं होतं आणि त्यानंतर आणि तेव्हा आणि तेव्हापासून सतत eknathshinde यांच्या पक्षाचे महानगर प्र प्रमुख पुण्याचे आणि मा माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी या संबंधित आवाज उठवला आहे. त्याबाबत मी अगोदरच माझ्या व्हिडिओमधनं, माझ्या पोस्टमधनं मी सातत्याने रवींद्र धंगेकर यांचं कौतुक केलेलं आहे. धंगेकर अजिबात घाबरलेले नाहीत आणि त्यांनी हा प्रश्न लावून धरला. त्यानंतर बघा, ते असं म्हणाले धंगेकर की भगवान महावीरांचं मंदिर जिथे आहे आणि जैन बोर्डिंगची जागा लुटण्याचा व्यवहार रद्द होऊन भगवान महामूरी महावीरांच्या मूर्तीवरील कर्जाचा बोजा चढवणाऱ्या व्यक्तींविरोधात कारवाई होत नाही तोपर्यंत माझा लढा चालूच राहील. आज सकाळीसुद्धा धंगेकरांनी मीडियाला बाईट्स देताना हेच सांगितलं, त्याच्या अगोदर वारंवार त्यांनी सांगितलं. पण मुरलीधर मोहोळ हे अत्यंत चतुर आणि कावेबाज अशा प्रकारचे नेते आहेत. ते अत्यंत प्रसन्न आणि हसऱ्या मुद्रेने बोलतात. मला कुठल्याही प्रकारचं टेन्शन आलं नाही या आरोपांमुळे असं दाखवत होते. पण प्रत्यक्षात काय झालं तुम्हाला आठवत असेल तर गेल्या वर्षामध्ये काही महिन्यांपूर्वी विधानसभा निवडणुका होण्याच्या आगेमागे मुरलीधर मोहोळ हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील का अशी चर्चा एकदम सुरू झाली. त्यामुळे कोण बिथरलं असेल हे तुम्ही कल्पना तुम्हाला कल्पना आलीच असेल.
आणि जे भारतीय जनता पक्षातल्या अनेक लोकांना मोहोळ यांचा अकस्मात झालेला असा विकास हा त्यांना अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये सलतो आहे, हे स्वाभाविक आहे. कुठल्याही राजकारणामध्ये स्पर्धा असते, पण भारतीय जनता पक्षातल्या काही सत्प्रवृत्ती सत्प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांनाही आवडत नव्हतं. पुण्यामध्ये गिरीश बापट हे दिवंगत झाले, त्यांची प्रतिमा चांगली होती. विजय काळे असतील किंवा प्रदीप राऊत असतील रावत असतील आपले किंवा अनिल शिरोळ, हे साधी सरळ माणसं होती आणि संघात भाजपत जाणं हा गुन्हा नाही, ते काम करत होते. पण मोहोळ अचानकपणे एकदम आले आणि मोठे झाले. दोन दोन खाती मिळाली, केंद्रात मंत्रिपद मिळालं. त्याच्या अगोदर पुण्याचे महापौर होते ते आणि स्थायी समितीचे अध्यक्षही होते. स्थायी समिती म्हणजे तुम्हाला माहिती असेल, प्रचंड करोडो रुपयांच्या कंत्राटांची खैरात करता येते असं स्थायी समिती. आणि मोहोळ गरिबीतनं वर आले, पण त्यांच्या श्रीमंतीत जी काही वाढ झाली ती अक्षरशः तोंडात बोटं घालणारी बोटं घालायला लावणारी. अगोदर सात आठ वर्षापूर्वी ज्यांच्याकडे पाच एक कोटी रुपयांची मालमत्ता होती ती चोवीस कोटी रुपये झाली. चारशे कोटींपेक्षा चारशे टक्क्यांपेक्षा जास्त त्यांच्या संपत्तीत वाढ झाली आणि ते स्वतः बिल्डर आहेत. आता आज हा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे मी आत्ता हा व्हिडिओ करण्यापूर्वी बातम्या बघितल्या. आज सकाळी मुरलीधर मोहोळ हे वेगळं म्हणत होते, धंगेकरांच्या वरती दुगाण्या झाडत होते. तेच मोहोळ आज जैन मंदिर जैन मंदिर जैन मंदिर जे जे जो वादाचा मुद्दा आहे त्या ठिकाणी गेले. तिथे जैन मुनी होते, जैन धर्मीय होते. तिथे मुरलीधर मोहोळांच्या विरोधात घोषणाबाजी झाली. त्यानंतर तिथे नतमस्तक होऊन मोहोळ म्हणाले की येत्या काही दिवसात हे सगळं प्रकरण मिटेल. म्हणजे थोडक्यामध्ये त्यांनी माघार घेतलेली आहे. हा सगळा व्यवहार जो तुम्हाला तुम वाटतो वादग्रस्त पद्धतीने विक्री झाली, हे सगळं थांबेल आणि तुमच्या समा तुमचं समाधान होईल. याचा अर्थ जैन मंदिराची जी जागा प्राईम लोकॅलिटी आहे पुण्यातली, मी माझ्या तरुणपणापासून ज्या भागात वावरलो, आता मी मुंबईत असतो गेले पंचेचाळीस सेहेचाळीस वर्ष, पण त्या ठिकाणीच ही जैन मंदिराची वास्तू आहे. जैन वसतिगृह आहे तिथे, मंदिर आहे आत, आणि अतिशय शांत निवांत प्रशस्त जागा आहे.
त्या जागेवरती तो लोण्याचा गोळा मटकवायचा होता. आता हे सगळं रद्दबातल होऊन तिथे हॉस्टेल राहणार कायम, महावीर महावीरांचं मंदिर राहणार कायम. आणि धंगेकरांनी जे सांगितलं होतं की आमच्या मागण्या म्हणजे हा सगळा वादग्रस्त व्यवहार रद्द होईपर्यंत माझा लढा चालू राहील. रवींद्र धंगेकर यांना मी सलाम ठोकतो, इथे अभिनंदन करतो, मनापासून करतो. त्यांनी जो लढा दिला अजिबात न घाबरता त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. भले एकनाथ शिंदे यांचे अनेक वादग्रस्त व्यवहार ठाण्यामधले असतील, त्यांचे अनेक त्यांच्या टोळीमधले अनेक लोकांचे व्यवहार वादग्रस्त असतील, पण तो त्याचा इथे संबंध नाही. स्वतः एकनाथ शिंदे काय म्हणाले दिल्लीमध्ये जाऊन आल्यानंतर की रवींद्र धंगेकर मी यांना मी सांगितलंय की महायुतीतली शिस्त बिघडवू नका, बोलू नका, कारण मुरलीधर मोहोळ हे भाजपचे आहेत आणि धंगेकर हे शिंदे सेनेचे आहेत, म्हणजे दोघांनी मित्रपक्ष आहेत. अशा वेळी तशा प्रकारे बोलू नका असं मी त्यांना सांगितलंय. पण धंगेकर हे त्यांच्या ऐकण्यातले नाही. धंगेकर म्हणाले मी वाटेल ती किंमत द्यायला तयार आहे, पण माझी लढाई चालूच ठेवेल. आणि मग कालच मोहोळ हे देवेंद्र फडणवीसांना भेटले आणि नंतर आज मोहोळ हे त्या ठिकाणी गेले, जैन वसतिगृहाच्या ठिकाणी जैन मुनींना भेटले. याचा अर्थ काय की मुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगितलं की बचावात्मक पवित्रा घ्या तुम्ही, किंवा जैन धर्मियांची चा असंतोष आपल्याला परवडणार नाही, कारण पुण्यामध्ये सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, महापालिकेच्या निवडणुका आहेत, जैन धर्मीय पुष्कळ आहेत आणि त्याचा फटका, पुण्यातल्या प्रश्नाचा फटका महाराष्ट्रभरच्या भरातल्या जो जैन समुदाय तो उद्या भाजपवरती बहिष्कार टाकू शकेल, तेव्हा तुम्ही माघार घ्या असं त्यांनी कदाचित सांगितलं असेल. आणि सपशेल माघार घेतली आहे मोहोळांनी. मोहोळांना लोटांगण घालावं लागलेलं आहे. ते जर घातलं नसतं, माघार घेतली नसती तर त्यांच्यावरच्या आरोपांचं सत्र चालू राहिलं असतं. आज सकाळी काय म्हणाले मोहोळ की एकच माणूस आहे त्यावर बोलायचं मी सोडून दिलं, मी धंगेकरांबद्दल मी सगळं स्पष्टीकरण दिले, हे या शहरातलं वातावरण बिघडवत आहेत, पुराव्याशिवाय ते बोलतायत, काही उठायचं कोणी आणि आरोप करायचे, वैफल्यग्रस्त माणूस आहे, त्याच्याविषयी मला काही बोलायचं नाही असं मुरलीधर मोहोळ म्हणाले. तुमच्यावरती आरोप केले आणि ते काही माहिती दिली ठोस की त्या माणसाला तुम्ही वैफल्यग्रस्त ठरवता, मग तुम्ही माघार का घेतली या प्रकरणात? आणि आधी काय सांगत होता तुम्ही, आधी कुठले खुलासे करत होता?
पूर्णपणे तुम्हाला बचावात्मक पवित्र्यात जावं लागलेलं आहे, कारण वरनं तसा आदेश आलेला आहे, कारण तुम्हाला नाही तर निवडणुकीत फटका बसला असता त्याचा. पण जैन धर्मीय माझ्या कल्पनेप्रमाणे केवळ जैन धर्मीयच नाही, सगळेच लोक लक्षात ठेवतील की मुरलीधर मोहोळ यांचे कशा प्रकारचे व्यवहार होते. मुरलीधर मोहोळ यांच्याची संपत्ती इतकी अचानकपणे कशी वाढली. बघा, धंगेकर काय म्हणाले की मोहोळ यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत आपल्याशी संबंधित व्यक्ती आणि संस्था यांना लाभ होईल अशा प्रकारे राज्याच्या चॅरिटी कमिशनवर दबाव टाकत नियमबाह्यपणे पब्लिक ट्रस्टची म्हणजे जैन समाजाची जी प्रॉपर्टी होती ती विकण्याची तातडीने परवानगी मिळवून दिली. आपल्या केंद्रीय सहकार राज्यमंत्री पदाचा गैरवापर करत राज्यातील दोन बँकांना नियमबाह्य पद्धतीने दोन दिवसात सत्तर कोटी रुपयांचं यासाठी कर्ज द्यायला सांगितलं त्यांनी. आपल्या मंत्रिपदाचा गैरवापर करत अवघ्या दोन दिवसांमध्ये कर्ज प्रकरण, तारण आणि जागेची खरेदी ही सर्व प्रक्रिया नियमबाह्य पद्धतीने वापरून प्रशासकीय यंत्रणेचा मोहोळ यांनी दुरुपयोग केला. धंगेकर बोलतायत हे. त्यामुळे मोहोळ यांच्यावर देखील गुन्हा नोंदवला पाहिजे आणि या जागेबाबतची कागदपत्रे सादर करताना नकाशावरील जैन मंदिराचा उल्लेख हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. ओल्ड स्ट्रक्चर असा करत धर्मादाय आयुक्त आणि बँका बँक यांची फसवणूक केल्याबद्दल या मालमत्तेचे व्हॅल्युएशन करणारी संस्था मेरिट कन्सल्टन्सी आणि बिल्डर गोखले कन्स्ट्रक्शन यांच्यावर देखील गुन्हा दाखल केला पाहिजे. म्हणजे बघा, ओल्ड स्ट्रक्चर असं म्हणाल ते जैन मंदिर हे घातलंच नाही त्याच्यामध्ये. म्हणजे कशा प्रकारचं गंडवागंडवी झाली, कशा प्रकारची बनवाबनवी झाली हे लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगतो की हेच जर काँग्रेसच्या बाबत घडलं असतं, सुरेश कलमाडी कॉमनवेल्थ घोटाळा झाला, त्यानंतर त्यांना राजीनामा देण्यास सांगण्यात आला मनमोहन सिंग सरकारच्या काळात. आदर्श घोटाळा झाला, मुख्यमंत्री पदावरून अशोक चव्हाणांना जावं लागलं. पण याच लोकांना आता हे पावन करून घेत आहेत. म्हणजे सुरेश कलमाडीच्या वरचा आरोप सिद्धच होऊ शकले नाही, ते त्यांची सुटकाही झालेली आहे. आरोप सिद्ध झाला नाही, पण त्यांच्यावर आरोप झाल्यामुळे काँग्रेसने त्यांना राजीनामा द्यायला सांगितलं होतं. अशोक चव्हाण यांची केस निकाल लागून त्यांना तुरुंगात टा पाठवा असं न्यायालयाने सांगितलं होतं, पण पंतप्रधानांनी आणि सोनिया गांधींनी त्यांना जायला सांगितलं, पद सोडायला सांगितलं. आता त्याच अशोक चव्हाणांवर जे आरोप करत होते त्यांना भाजपने पावन करून घेतलं. अशी मी अनेक उदाहरणं आपल्याला सांगू शकतो की जे त्यावेळी त्या काळात या गोष्टी घडल्या होत्या. अलीकडचं प्रकरण एक दीड वर्षापूर्वी येरवडा जेल म्हणजे जी शासकीय जमीन म्हणजे जी शासनाला मिळायला पाहिजे होती ती एका बिल्डरला देण्याचं का कारस्थान हे रचण्यात आलं आणि त्यावेळी पालकमंत्री अजितदादा पवार होते. मीरा बोरवणकर या पुण्याच्या आयुक्त होत्या आणि त्यांनी हा आपल्या पुस्तकात आरोप केला आणि तो आरोप त्यांनी ते मागे घेतला नाही, तो आरोप खराच होता, ती खरीच गोष्ट होती. ही जमीन बिल्डरला देण्याची गोष्ट कोणी केली होती, करण्याचा प्रयत्न केला होता, शेवटी ते रद्द करावं लागलं. हे मीरा बोरवणकरांच्या विरोधांत ते कोणी केलं? बिल्डर धार्जिणा धोरण कोण? अजितदादा पवार यांचं धोरण धोरण होतं. ते अजितदादा आज भाजपकडे आहे. आता तुम्हाला सांगतो की pune, पिंपरी आणि मुळशी या तिन्ही ठिकाणी बिल्डरशाहीचं राज्य थैमान सुरू आहे. विजय कुंभार जे आर टी आय ॲक्टिव्हिस्ट आहेत त्यांनी सांगितलं होतं त्यांनी सांगितलं की एखादी जमिनी त्याच्यावरती कधी कोर्टात जायचं, लिटिगेशनमध्ये म्हणजे वादात ती आणायची आणि मग तडजोड करून आपल्याला फायदा करून घ्यायचा, आपल्या नावाची करून घ्यायची, अशी अनेक प्रकरणं पिंपरी चिंचवडमध्ये होत आहेत आणि याच्यामध्ये अनेक राजकारणी असतात. एकोणीसशे नव्याण्णव साली जे नारायण राणे हे मुख्यमंत्री होते, त्यांनी पुण्यातल्या वन विभागाची तीस एकर जमीन एका व्यक्तीच्या नावावर करण्याचा निर्णय घेतला. आणि काही दिवसांपूर्वी सरन्यायाधीश गवई यांनी जो पहिला निर्णय घेतला ते सगळं रद्द केलं जाईल. <coughs> नारायण राणे यांनी बिल्डरच्या बाजूने निर्णय घेतला होता, ते नारायण राणे भाजपने पावन करून घेतले. याचा अर्थ थोडक्यात मला सांगायचं काय की भ्रष्टाचाराचा आम्हाला भ्रष्टाचार आम्हाला आम्ही विरोध करतो हा भारतीय जनता पक्षाचा जो प्रचार आहे तो बोगस आहे. भ्रष्टाचार्यांना ते पावन करून घेत आहे, भ्रष्टाचारयुक्त भारतीय जनता पक्ष त्यांना करून घ्यायचा आहे. <coughs> आता बघा, अजितदादा पवार आणि eknathshinde हे नैतिकतेचे, स्वच्छतेचे, स्वच्छ कारभाराचे पुतळे आहेत का ते? ते त्यांच्या बाजूला आले ते? हा तुम्ही प्रश्न मनाला विचारला पाहिजे. अनेक उदाहरणं सांगता येते. आता मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे ज्याप्रमाणे चारशे टक्के संपत्तीत वाढ झाली मोहोळांच्या. आता तुम्हाला सांगतो, Badhekar property, Gokhale constructions, elite centre, Behade relight reality, city space developers यामध्ये मोहोळ यांची भागीदारी आहे अशी माहिती धंगेकर यांनीच पुढे आणलेली आहे.
गोखले कन्स्ट्रक्शनमध्ये ते होतेच, पण मग हा सगळा व्यवहार जो झाला वादग्रस्त जैन वसतिगृहामधला जमिनीचा, त्याच्या अगोदर मी बाहेर पडलोय असं मोहोळांनी सांगितलं. पण Badhekarमध्ये ते आहेतच. आणि अनेक पुण्यामध्ये जे रस्त्याचे, पुलांचे प्रकल्प होत आहेत, पर्यावरणाची नासधूस करून प्रकल्प रेटण्याचे प्रयत्न, वेताळ टेकडीवरती मोठं आंदोलन झालं होतं पर्यावरणवाद्यांचं. हे कशासाठी चाललं होतं की बिल्डर्स, कारण त्या ठिकाणी जर अमुक या अशा गोष्टी झाल्या, हे प्रोजेक्ट झाले, म्हणजे रस्त्यांचे असतील, पुलांचे असतील, जोड रस्त्यांचे असतील, तर बिल्डरचा फायदा होतो, जागांचे भाव वाढतात. आणि बिल्डर्सचा आग्रह होता. याचा अर्थ काय? आणि हे रेटण्याचं काम महापौर म्हणून, स्थायी समितीचा अध्यक्ष म्हणून मुरलीधर मोहोळ करत होते, असा त्यांच्यावरती आरोप आहे. या मुरलीधर मोहोळ यांनी जेव्हा डी एस के या कंपनीच्या वतीने अनेक ठेवीदारांना, भागधारकांना ची फसवणूक झाली, त्यांचे पैसे परत नाही मिळाले, ते अक्षरशः हजारो शेकडो मध्यमवर्गीय हे म्हणजे पोटतिडकीने सांगत होते की आमच्या आम्ही उद्ध्वस्त झालेलो आहोत त्या डी एस केच्या या प्रकरणामध्ये, ना आम्हाला जागा मिळाली ना आमचे पैसे परत मिळाले, आमच्या आमच्या गुंतवणुकी अडल्या. त्या डी एस के तरू तुरुंगात गेले. त्यांचा जो जावई आहे त्याला एकोणऐंशी लाखांचं कर्ज हे देण्यात आलं. आणि हे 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 सगळं कोणाच्या काळात झालं? हे मोहोळांच्या काळात झाले. हे अशा प्रकारचे अनेक आरोप हे कोणावर झाले तर मुरलीधर मोहोळ यांच्यावरती. आता जसं आपण म्हणतो की म्हणजे बाबा सिद्दीकी यांचं खून झाला मध्यंतरीच्या काळामध्ये, ते आधी काँग्रेसचे होते, मग ते राष्ट्रवादी अजितदादा गटाकडे गेले आणि खून झाला तो या सगळ्या बिल् बिल्डर्सशी असलेल्या व्यवहारातूनच, एस आर एच्या जमिनी अमुक तमुक याच्यामधनं. प्रताप सरनाईक ठाण्यामधल्या अनधिकृत बांधकामासंबंधी मला आठवते की दहा बारा वर्षापूर्वी त्यांच्यावरती सुद्धा प्रचंड आरोप झालेले होते आणि मग ते छाती बडवून घ्यायला लागले. तेव्हा ते राष्ट्रवादीच होते. त्यानंतर ते शिवसेनेत आले, जेव्हा Shivsena हा एकच पक्ष होता. पण हे सगळे बिल्डरशाही महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती आहे आणि जेवढे जेवढ्या प्रमाणामध्ये ही बिल्डरशाही वाढते, डेव्हलपमेंटच्या नावाखाली जमिनी ब स्वस्तात बळकवायच्या किंवा जिथे डेव्हलपमेंट होणार आहे त्या जमिनी अगोदरच खरेदी करून ठेवायच्या स्वस्तामध्ये आणि मग तिथे मोठे इमले उभारून प्रचंड करोडो रुपयांचा फायदा मिळवायचा. या सगळ्या याच्यामध्ये महापालिकेचा संबंध येतो, <clears throat> जिल्हा परिषदेचा संबंध येतो, तलाठ्याचा, तहसीलदाराचा संबंध येतो. या सगळ्या यंत्रणा सत्ताधारी आपल्या मुठीत ठेवत असतात, वाकवत असतात, आपल्या पदाचा दुरुपयोग करत असतात. आणि मुरलीधर मोहोळ यांच्यावरती असेच आरोप झालेले. आणि ज्या जैन बोर्डिंगमध्ये शेकडो विद्यार्थी तिथे राहतात, कारण पुण्यात शिक्षणासाठी येतात, ज्या ठिकाणी ही जैन बोर्डिंगची जमीन तिथून जवळच पाच मिनिटावरती, पाच सात दहा मिनिटावरती अजून एक जैन बोर्डिंग आहे. या सगळ्या जमिनींवरती या बिल्डर्सचा डो डोळा आहे. आणि मोहोळ यांच्यासारखे लोक जे राजकारणात येतात आणि ते काय करतात की बिल्डर्सशी संबंध ठेवायचा किंवा बिल्डर्सच्याकडे पार्टनरशिप करायची. काही वेळा अनेक राजकारणी बिल्डर्सचे पार्टनर्स असतात, सायलेंट पार्टनर्स असतात, भागीदार असतात, ते आपल्याला पत्ताही लागत नाही. पण तुमच्या पदाचा दुरुपयोग करून त्या बिल्डर्सची धन करणं हे चुकीचं आहे. आणि बिल्डरशाहीला वेसण घातली पाहिजे. सर्वसामान्य नागरिकांच्या सोयीसुविधांवरती लक्ष दिलं पाहिजे. सर्वसामान्य लोकांना रास्त किमतीमध्ये घरं मिळाली पाहिजेत. त्यासाठी सरकारच्या ज्या संस्था आहेत, म्हाडा असतील, सिडको असतील, या स मजबूत झाल्या पाहिजे, स्वस्त घरबांधणी झाली पाहिजे. त्याच्या उलट बिल्डरशाहीची धन केली जाते आहे. पर्यावरणाची वाट लागली तरी चालेल, पण बिल्डरांचं कल्याण करायचं, कारण त्यामध्ये आमचंच पार्टनर आमचीच पार्टनरशिप असते. आणि मग त्यासाठी काही मुरलीधर पावा वाजवतात आपल्या पक्षश्रेष्ठींच्या भोवती नाचायचं. आता सहकार खात्यामध्ये एखादा नेता असला पदावरती तर तो सगळ्या सहकार साखर कारखान्यांना, सगळ्या सहकारी संस्थांना वेठीस धरू शकतो. यापूर्वी अनेक नेत्यांनी वसुलीचं काम केलेलं आहे. आता मी हे कोणाबद्दल म्हणू म्हणतो म्हणतो आहे ते तुमच्या लक्षात आलं असेल, पण मुरलीधर मोहोळ यांच्या या प्रतापांना बेसन घालण्याची गरज आहे. भारतीय जनता पक्ष इतर अनेक पक्षांनी इतकाच कलंकित आहे की किंबहुना तो आणखीन चिखलात जास्त बुडतोय. आता अनेकांना माज आलेला आहे सत्तेचा, आणि हा सत्तेचा माज उतरवण्याचं काम रवींद्र धंगेकर यांच्यासारखा फाटका लोकांमध्ये वावरणारा माणूस करतोय, ही चांगली गोष्ट आहे. धंगेकरांच्या सगळ्याच गोष्टींचं मी समर्थन करणार नाही, त्यांच्या पक्षबदलांचं मी समर्थन करणार नाही, पण सामान्य माणसांसाठी त्यांनी ही लढाई दिली, RajuShetty ंनी लढाई दिली आणि मुख्य म्हणजे आत्ता धंगेकर यांनी लढाई दिली, याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो. पण आता हा सगळा व्यवहार रद्दबातल होईपर्यंत त्यांनी शांत बसता कामा नये. पण एवढंच नव्हे, हा केवळ महावीर मंदिर आणि जैन बोर्डिंगचा लढा नाही आहे, तर मुरलीधर मोहोळ असोत किंवा अन्य जे कोणी राजकारण हे बिल्डरशाहीची धन करत आहेत त्यांच्या विरोधात धंगेकरांनी आवाज उठवावा आणि मोहोळांचे आणखीन काही उद् उपद्व्याप असतील तेही बाहेर काढले पाहिजेत. केवळ जैन धर्मियांच्या प्रश्नावरती त्यांनी बचावात्मक पवित्रा घेतल्यानंतर समझोता कुठल्याही प्रकारचा होता कामा नये. धंगेकर, तुम्ही दंगा करत राहा, लोकांसाठी दंगा करा, आम्ही तुमच्या मागे ठामपणे उभा राहू, एवढंच सांगतो. नमस्कार, धन्यवाद. इथेच थांबतो.